नमस्कार मित्रांनो, तर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा तयारी करत आहे त्यांच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. तर तुम्ही आता पंधरा रुपये, सोळा रुपये आणि सतरा रुपयामध्ये, हो मित्रांनो, तुम्ही फक्त आता पंधरा रुपये, सोळा रुपये आणि सतरा रुपयामध्ये आपली ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता. तर मित्रांनो, हे जे क्लास आहे हे kangane सरांचे असून ते क्लास आहे तुम्ही ऑनलाईन जॉईन करू शकता. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हे संपूर्ण माहिती kangane सरांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला kangane सरांचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल.
पोरं नमस्कार. अलीकडं तुम्ही कोणाचाही मोबाईल पाहिला, कोणाचाही स्टेटस पाहिलं, त्याच्यावर एक डायलॉग गाजला, पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट कुठलीही बॅच घ्या, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये. याचं मूळ कारण काय माहिती आहे का? ज्या पोरांच्या भरोश्यावर आपण गाड्या घोड्यामध्ये फिरायलो त्या पोरांसाठी आपलं काहीतरी करणं कर्तव्य लागतंय आणि म्हणून कुठलीही बॅच घ्या, ती बॅच आपण पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपयाला दिली आहे. बाळांनो, <clears throat> याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या भरत्या असतील, महाराष्ट्र शासन घेणाऱ्या भरत्या असतील, टी सी एस पद्धतीच्या परीक्षा असतील, ह्या सर्वच परीक्षा पहा आपण अतिशय कमी शुल्कामध्ये, म्हणजे त्याचा टॅक्स देखील निघणार नाही. याच्यातून आपण लेकरांचं भलं व्हावं आणि एवढं होऊ नये. ज्या लेकरांना पुस्तकं नाहीत त्यांनी क्लासला भेट द्या. ज्या लेकरांची आणखी आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आहे त्यांनी देखील भेट द्या. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक भाऊ म्हणून नक्की तुमची मदत करेल, हा शब्द इथून द्यायलो. आता बाळांनो, ही बॅच घ्यायची कशी? पहा, आपल्या क्लासचं नाव आहे, ऑनलाईन क्लास येतो, त्याचं नाव आहे व्ही के क्लास. पंधरा हजार पोलीस भरती नेमकी शासनानं डिक्लेअर केलेली आहे आणि म्हणून हे बॅनर पहिल्यांदा प्रत्येकाने इतरांना शेअर करायचे. हे बॅनर शेअर केल्यावर लक्षात घ्या, तुम्ही प्ले स्टोअरला गेलात, प्ले स्टोअरला तुम्ही हे नाव टाकायचं व्ही के क्लास, त्यामध्ये स्वामी विवेकानंदाचा फोटो दिसेल, खाली माझं नाव येईल विठ्ठल kangane sir, चार पॉईंट नऊ रेटिंग आहे त्याला. त्यानंतर तुम्ही इथं गेले, हे ॲप डाउनलोड करा, इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुम्हाला do you want to install this app असं म्हणेल, मग तुम्ही येस म्हणायचं आणि मग इन्स्टॉल केल्याच्या नंतर बाळांनो असं स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, माझं नाव, रजिस्टर अँड लॉग इन, याच्यात कोणतंही एक बटन दाबा. ते बटन दाबल्यावर तुमचा नंबर टाका, नंतर ओ टी पी टाका. ओ टी पी टाकल्यावर ते म्हणेल की बाबा तुमचं नाव टाका. हे नाव कशामुळं, जेव्हा मी लाईव्ह क्लास घेईल तर त्याच्यात तोच नाव टाक, त्या बापाचं नाव टाकल्यावर मी आरे कारे बोलल्यावर बापाचा बी अपमान होईल आणि मला पण ते बरोबर वाटणार नाही, म्हणून तुझं नाव टाकायचं, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा, ईमेल टाकायचा, कारण ईमेल इकडे तिकडे झाला पुन्हा तो ॲपमध्ये अनावधानाने एक्झिट झाला तर डबल मला जॉईन करताना अडचणी येतात, म्हणून ईमेल बरोबर टाकायचा. आणि स्टेट, तू दुसऱ्या देशात राहून महा ॲप पाहू शकणार नाही, कारण माझी भाषा मराठी आहे, मी काही तेलुगूमध्ये आणि लय इंग्रजीत बोलणार नाही. त्याच्यानंतर टाकलं की रजिस्टर झालं. मग रजिस्टर झाल्याच्या नंतर असं ह्या मोबाईलवर दिसेल, हे गुगल पे, फोन पे अशा पद्धतीनं कोणती बॅच घ्यायची काय अशा सर्व दिसतील. आणि हे दिसल्यावर मग तुला बॅच घ्यायची आहे, <clears throat> पहा आता कोणती आहे, फाउंडेशन बॅच आहे दहावीची. आता मला सांगा असं कोण आहे की ही बॅच पंधरा रुपयात अठरा महिने तुम्हाला लाईव्ह शिकवायची आहे. याच्यामध्ये चार तास लाईव्ह क्लास आहेत, not a joke. मेरी जरूरतें कम है इसलिए मेरे जमीर में दम है. पहा लक्षात घ्या, पंधरा रुपयात अठरा महिने शिकवायचे. हा, या ॲपचा टॅक्स स्वतः मी भरणार आहे, एवढं लक्षात घ्या. आपले दिवस बदललेत, पोरायचे बदलवायचेत, हा त्याचा नेक उद्देश आहे. बाकी लोक देवालाही शिवा देतात, मी तर माणूस आहे भाऊ. दहा बारा दलिंदर तुम्हाला वाईट म्हणतील, पण आरशात पाहिल्यावर आपण काम करतो त्या कामाचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, एवढं चांगलं काम करायचं. मग मेन गोष्ट याच्यातून तुम्ही गेलेत, मग त्याच्यामध्ये अग्निवीर भरती आहे, आर्मी भरती आहे, त्यानंतर फाउंडेशन बॅच आहे, इतिहासाची स्पेशल बॅच आहे, भूगोलाची स्पेशल बॅच आहे, शौर्य भरती पोलीस भरती आहे, टेटची बॅच आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला असे व्हिडिओ दिसतील कंटेंटमध्ये, पीडीएफ वेगळे दिसतील, व्हिडिओ वेगळे दिसतील, गुणोत्तर प्रमाण भाग दोन, असं ब्लड रिलेशन, पंचायत राज भाग एक, मुंबई उच्च न्यायालयाचे नवे न्यायाधीश कोण. आता यानंतर मला सांगा, ही बॅच आहे, या बॅचचं नाव आहे बाळांनो कौटिल्य लाईव्ह बॅच. ही सरळ सेवेची बॅच आहे, टी सी एस असो किंवा एम पी एस सी कडे जाणारी असो, यामध्ये ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, ज्याही सरळ सेवेमध्ये पद असतील त्या सर्वांची ही बॅच सध्या पंधरा रुपयाला आहे आणि हिचा कालावधी आहे बाळांनो आठ महिने. ताण घ्यायचा नाही. सुमित काकडे सर बुद्धिमत्ता, उमेश पाटील सर विज्ञान, मी स्वतः गणित जी के, किरण आंबोरे सर चालू घडामोडी जी केचा काही पार्ट, त्याच्यानंतर भूमिती ज्ञानेश्वर चोपडे, इंग्रजी खलसे सर, मराठी मगर सर, एवढा स्टाफ भाऊ याच्यामध्ये लाईव्ह क्लास आहे, हा हे लक्षात घ्या. आता ही बॅच पंधरा रुपयाला आठ महिन्यासाठी आहे. त्यानंतर शालेय स्पर्धा परीक्षा, आता घरी लेकराकडे मोबाईल द्यायले, मोबाईलमध्ये बेसिक गोष्ट आहे, गुणोत्तर प्रमाण, प्रमाण भागीदारी, संख्या, त्रिकोणी संख्या, जोडमूळ संख्या, हे लेकरांना कसं समजून घ्यायचे. आणि पंधरा रुपयामध्ये त्यांना आपण जर अठरा महिने शिकवत असेल तर त्याच्यातून लेकराच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाल्या किंवा मी बोललेलो एखादा शब्द त्याला लागला, कारण जिंदगी एक मिनिट में नहीं बदलती, लेकिन एक मिनिट का फैसला पूरी जिंदगी बदल देता है. आणि एका शब्दामुळे त्याला वाटलं बाबा अभ्यास करणं गरजेचं आहे, तर पंधरा रुपयाची किंमत आपण बरोबर फेडली असा त्याचा अर्थ होईल. की शालेय स्पर्धा स्कॉलरशिप नवोदयची बॅच देखील प्रत्येक पालकांनी आपल्या मोबाईलमध्ये फिके क्लास ॲप डाउनलोड करायचं आणि संध्याकाळी आठ वाजता लेकराकडे मोबाईल द्यायचा, अर्धा एक तास दिला तरी चालेल. यस बाळांनो पुढं पहा. त्यानंतर महानगरपालिकेची भरती आहे. आता ठाणे महानगरपालिकेच्या जागा आहेत सतराशे त्र्याहत्तर, मग त्या पदांसाठी भरती आहे, सर्वांनी ही बॅच घ्यायची आहे, पंधरा रुपये, कालावधी आठ महिने. पहा त्याच्यानंतर बाळांनो शौर्य, महाराष्ट्रात या वर्षी कुठलंही पोरग कुठेही क्लास करत असेल त्याचा मला फोन येणार आहे, सर मी तुमची पंधरा ऑगस्टला बॅच घेतली होती पंधरा रुपयाला, एखाद्याला घेणं नाही झाली, सर मी सोळा ऑगस्टला घेतली होती, काही म्हणतील सर मी तुमच्या वाढदिवसानिमित्त घेतली होती आणि त्या बॅचमधून माझा रिझल्ट आलाय, मग मी जे काम करतो ते काम खऱ्या अर्थानं यशस्वी झालं. तर या बॅचमध्ये सर्व पोरांनी जॉईन व्हायचे, सहा तास क्लास लाईव्ह आहे, प्लस या बॅचचा कालावधी आठ महिने आहे आणि ही पण बॅच आहे पंधरा रुपयाला, पोलीस भरती स्पेशल बॅच. हा ऑलरेडी या बॅचमध्ये पाचशे व्हिडिओ आहेत, तरीही दररोज live plus P D F plus test series आणि प्लस महत्वाची गोष्ट काय म्हणलो मी की झालेलं लेक्चर लगेच कंटेंटमध्ये ऍड होईल. आताही तुम्ही त्या बॅचमध्ये गेले तर कळल की पंधरा रुपयात सरांनी काय दिले, नेमकं सरला याच्यात उरणार काय, ह्या गोष्टीचा आपणही थोडा विचार करा. पण जे जे आपण अशी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन.
पहा, यानंतर बॅच आहे पोरो तलाठी भरती स्पेशल बॅच. येणाऱ्या काळात जी काही सतराशे पदांची जवळपास तलाठी भरती निघणार आहे, तर या तलाठी भरतीसाठी लाईव्ह रेकॉर्डेड बॅच आहे. पहा लक्षात घ्या, ही बॅच केवळ पंधरा रुपयाला आहे. बॅचचा कालावधी आठ महिने आहे. इंग्रजी बुद्धिमत्ता T C S pattern Sumit Kakade sir, इंग्रजी खलसे सर, गणित पाच सहा प्रकरणे ते मी शिकवणार, जी के आणि मराठी <clears throat> चालू घडामोडी भूमिती हे सर्वच विषय या बॅचला असणार आहेत. पहा, त्यानंतर बाळांनो यामध्ये बॅच आहे वनसेवक वनमजूर. आता वनरक्षकची भरती येणार आहे, त्यामध्ये देखील तुमचा फायदा व्हावा. भरती या अगोदर महापोर्टलने घेतली होती, नंतर टी सी एसने घेतली, तर दोन्ही पद्धतीचे पेपर सेट, त्याच्यानंतर त्याचे पी डी एफ, त्याच्यानंतर प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक, त्याच्यानंतर चार पाच तास लाईव्ह क्लास आणि महत्वाची गोष्ट बॅच आहे पंधरा रुपयाला, कालावधी आठ महिने. नाद करा आपला कुठं, कळलं? आता पहा त्यानंतर S S C G D, S S C G D मध्ये फक्त एकच विनंती आहे पोरो, तुम्हाला हिंदीमध्ये मराठीच्या काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. हिंदीचं व्याकरण आहे ना त्याला, त्याच्या काही गोष्टी फक्त वेगळ्या पद्धतीने शिकवल्या जाईल. याचा पीडीएफ असेल, गणिताचा पूर्ण सिलेबस आहे, जनरल नॉलेज, प्राचीन भारताचा इतिहास आहे ना, त्याच्यानंतर मध्य भारताचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, सर्व गोष्टी याच्यामध्ये ऑलरेडी आहेत, तरी देखील क्लास लाईव्ह असेल. ही पण बॅच आहे केवळ पंधरा रुपयाला, कळलं? आता पहा याच्यामध्ये सर्वच बॅचेस आहेत. त्यानंतर आर्मी भरती, अग्निवीर भरती आहे, येणाऱ्या काळात पुन्हा नोव्हेंबर डिसेंबरला होण्याची शक्यता आहे, तर त्यासाठी ही पण बॅच आहे पंधरा रुपयाला, कालावधी आठ महिने. आपला नाद कोणच करायचा नाही सध्या, कळलं का? म्हणून प्रत्येक भरतीवर आपण फोकस देण्याचं काम केलंय. वनरक्षक स्पेशल बॅच ती कितीला होती याच्याशी घेणं नाही, सध्या ती आहे कितीला, पंधरा रुपयाला, कालावधी आठ महिने, with P D F notes, with live lecture, with recorded class, with test series. Yes, कोणीच देऊ शकणार नाही, कळलं? फाउंडेशन बॅच स्पेशल दहावी, प्रत्येक पालकांनी विनंती आहे, दहावी पास झाले पोरग त्याला ही बॅच घेऊन द्यायची, कळलं का? ही बॅच आहे पंधरा रुपयाला, कालावधी अठरा महिने, आणि त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यात पोराला इथं घेऊन यायचं, निवासी वसतिगृह दोन वर्षाची बॅच, त्याच्यात देखील पालकांना परवडल अशा पद्धतीनं त्याची फीस मी ठरवणार आहे. शिक्षणात धंदा या नात्यानं उतरलेलो नाही, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गावागावात आपण घडवलेले एक पोरग नोकरीला असलं पाहिजे. कुठल्याही विभागात आपण फोन केला kangane sir म्हणल्यावर त्यांनी तिथं उभं राहून विचार केला पाहिजे आपल्या कार्याचा. ते करण्यासाठी हा खटाटोप आहे. दहा बारा वर्ष जोपर्यंत दिल में है जान तब तक पढ़ाई का सोचेंगे, बाद में देखेंगे कोई अदर प्लान कौन सा है तो. पण विनंती आहे की लय मोठा खटाटोप करायचा आहे, लय मोठं काम करायचंय, त्यामुळं हा जाणून बुजून चालू केलेला प्रोग्राम होता. तर बाळांनो सर्वांनी व्ही के क्लास ॲप डाउनलोड करा, सर्वांनी इतरांना ही माहिती पोहोचवा. सर्व पालकांना विनंती आहे, आपल्या मुलांना अर्धा एक तास संध्याकाळी मोबाईल द्या. तो मोबाईलवर कोणाला बोलतो, त्याच्या मोबाईलमध्ये संपर्क कोणते, तो काय पाहतो याच्याकडे पालकांना लक्ष द्या. आणि संध्याकाळी मी क्लास घेत असताना ते टी व्हीला जोडवा.
म्हणजे मी जरी इथं शिकवायला तर घरातले बाकीचं काल्याचं कीर्तन पाहण्यापेक्षा मोह काल्याचं कीर्तन ऐका, हे का नाही, नक्कीच काहीतरी बदल होईल. म्हणजे मी काही लय मोठा लागून गेलो नाही, पण काहीतरी शिकवल आणि लेकराच्या कामाचं शिकवल हा त्याचा उद्देश आहे. म्हणून सर्व पालकांनी हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा, कारण पंधरा तारखेला डाउनलोडिंगची संख्या वाढल्यावर पुन्हा प्रॉब्लेम होतील. म्हणून आताच व्हीके क्लास ॲप डाउनलोड करा, आताच तुमचं नाव, ईमेल, ओ टी पी सर्व बरोबर रजिस्टर करा आणि पंधरा तारखेला सकाळी दहा वाजल्याच्या सुमारास जी तुम्हाला बॅच घ्यायची त्या बॅचचे पंधरा रुपये भरा आणि त्या बॅचमध्ये जॉईन व्हा. हेच जे आपण आतापर्यंत सांगितलंय ते सर्वांना समजलं असेल एवढीच अपेक्षा ठेवतो. सर्व लेकरांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. ॲपचं नाव व्हीके क्लास, प्ले स्टोअर. हा, धन्यवाद. ज्यांना ऑफलाईन बॅच करायची त्यांनी परभणी द्यायचे, जुना पेडगाव रोड, स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, परभणी. धन्यवाद.
तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिला असेलच. तर तुम्ही पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला ही बॅच जॉईन करू शकता पंधरा, सोळा आणि सतरा रुपयामध्ये. तर kangane सरांचं जे ॲप आहे हे तुम्हाला अगोदर डाउनलोड करावं लागेल आणि डाउनलोड केल्यानंतर तर तुम्ही हे क्लास जे आहे हे जॉईन करू शकता पंधरा, सोळा आणि सतरा रुपयात फक्त. आणि तारीख आहे पंधरा, सोळा आणि सतरा. बॅचचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घ्या. तुमचे जे विद्यार्थी गरीब आहे, जे क्लासचे पैसे भरू शकत नाही, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.